एवढा काही फरक पडणार नाही त्यांनी. ताईचे कामं भरपूर आहेत. ते पालकमंत्री असताना गाव तिथं रस्ता, वाडी तिथं रस्ता, जातीयवादाला पूर्ण पूर्ण विराम ताईच्या काळात होता.
तीन उमेदवार आहेत, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे आणि अ, हिंगे, अशोक हिंगे. यापैकी सरस उमेदवार तुम्हाला कोण वाटतो?
नाही, मला ताईच वाटतात, बाकी काही नाही.
का बरं?
कारण का काही त्यांनी चांगले कामं केलेले आहेत.
या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये अ, गाजलेला आहे. पण विकासाच्या बाबतीत जर म्हणलं तर धस अण्णा आणि पंकजाताई यांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे आणि
आपल्या बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी आपलं जे बहुमूल्य असं मतदान आहे ते विनाकारण वायाला न घालता जो उमेदवार निवडून येणार आहे, ज्याची सत्ता देशामध्ये येणार आहे आणि आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांचं जे काही अधुरं स्वप्न राहिलेलं आहे बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, पंकजाताईच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा निश्चितच विकास होईल.
कारण धससाहेब हे दिवस रात्र एक करीत आहेत आणि सर्व गावोगावात जाऊन कॉर्नर बैठका घेत आहेत.
बीड लोकसभा निवडणूक रणधुमाळी बीड जिल्ह्यामध्ये जोमाने सुरू आहे. अवघ्या दहा दिवसावर निवडणूक येऊन ठेपलेली. आष्टी शहरातल्या नागरिकांना काय वाटतं या संदर्भात? बीड लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे हे तीन उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. आपण काही दुकानदारांना विचारू की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. सध्या ही निवडणूक जोमाने सुरू आहे, नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये लोकसभेची निवडणूक होत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आष्टी शहरातल्या काही व्यापाऱ्यांना आपण विचारू की काय वाटतं, सध्या अ, बीड लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तीन उमेदवार उभे आहेत, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे आणि अशोक हिंगे पाटील. तर यापैकी कोणता तुम्हाला उमेदवार सरस वाटतो, काय सांगा?
पंकजा मुंडे.
कशामुळे?
विकास कामं करतात त्या.
मंत्रीपद असताना त्यांनी कामं केले का?
मंत्रीपद असताना विकास कामं केले.
जर खासदार झाले तर चांगले प्रश्न त्यांच्याकडून सुटू शकतात.
सुटू शकतात.
अजूनही काही नागरिक आहेत, त्यांना विचारू की जर भाजप भारतीय जनता पार्टीने मागील काही दिवसामध्ये पंकजा मुंडेला डावललं नसतं तर मराठवाड्यामध्ये अधिक विकास कामं झाले असते.
नक्कीच झाले असते. आणि आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे याच्यापेक्षा अधिक वेगळं चिन्ह ह्या महाराष्ट्राने पाहिलं असतं आणि ताईला उमेदवारही समोर उभा राहिला नसता. पण हे सगळे अंतर्गत वाद ह्या भाजप सरकारनेच केले आणि ताईला पाच वर्ष डावलून आज जी काट्याची कसरत चालू आहे ते एवढा काही फरक पडणार नाही त्याने. ताईचे कामं भरपूर आहेत. ते पालकमंत्री असताना गाव तिथं रस्ता, वाडी तिथं रस्ता, जातीयवादाला पूर्ण पूर्ण विराम ताईच्या काळात होता.
आणि आता ताई खूप मताने दीड
पण विशेषतः अं, जवळचे धाराशिव आहे, जालना आहे, ज्या ठिकाणून हे आंदोलन सुरू झालं, मराठा आंदोलन, त्या ठिकाणी विरोध होत नाही आणि बीड जिल्ह्यातच ओबीसी उमेदवार असल्यामुळे विरोध होतोय का? काय कारण आहे?
नाही, तसं काय नाही आहे. ओबीसी उमेदवार आहे म्हणून असं विरोध होतो असं काही नाही. एक थोडंसं मानसिक संतुलन, मागले मोर्चे, याच्यामुळे थोडंसं वातावरण चेंज आहे, पण त्यात फरक पडेल. अजून चार आठ दिवस टाइम आहे, थोडा फरक पडेल.
पंकजा मुंडे जर निवडून आल्या तर कुठले विकास कामं होऊ शकतात बीड जिल्ह्यात? जर अं, लोकसभेमध्ये जर गेल्या तर ते भांडून कामं आपल्या जिल्ह्यासाठी आणू शकतात, काय विकास कामं होऊ शकतात?
पहिला मेन प्रश्न आहे पाण्याचा बीड जिल्ह्याचा. पाणी जर आलं तर एम आय डी सी होईल, एम आय डी सी झाली तर बेरोजगारी हटल. आणि जो मेन प्रश्न आहे मराठवाड्याचा, ते कुणबी प्रमाणपत्र, हा शंभर टक्के मार्गी लागेल असा आम्हाला ठाम.
अं, व्यवसाय करणारे चप्पल अं, दुकानदार आहेत, तर ते लहान विषय त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की लहान मुलांची जर चप्पल तुटली तर मोफतपणे ते चप्पल शिवण्याचं काम करतात लहान मुलाचे. मग कोणतेही शाळेतले, महाविद्यालयातले विद्यार्थी पिशवी जरी तुटली तरी मोफत करून देतात त्यांना. त्यांच्याकडे मोठ्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. अं, महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे पाटील उभा आहेत. तर काय वाटतं तुम्हाला, क- कशा पद्धतीने ही निवडणूक होईल, काय?
सध्या मुंडे साहेब, पंकजा मुंडे यांनी बरेचसे चांगले काही कामं कामं केलेले आहेत. मला पक्षाविषयी काही बोलायचं नाही, पण प्रत्येक व्यक्तींनी माझं असं मत आहे की गोरगरिबांची भेट घ्यावा, त्यांच्या काय समस्या हवा त्या सोडाव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे. प्रत्येक अं, कामगाराची तीच अपेक्षा असते की त्यांनी त्यांचे कामं व्यवस्थित हाताळावा, माणूस त्यांना परत त्यां- त्यांनाच विचारेल आणि त्यांच्याकडेच जाईल, अशी अपेक्षा त्यांनी ठेवा. आणि आम्ही आ- अपेक्षा अशी ठेवतो की आमच्या लोकांचे कामं त्यांनी चांगल्या रीतीने करावा, एवढीच आमची.
पंकजा मुंडे मंत्री असताना अनेक विकास कामं झाली. आता त्यांना जर परत संधी दिली तर ते विकास काम करू शकतात का लोकसभेच्या माध्यमातून?
हो, करू शकतात ना. काय झालं, त्यांना संधी देणे गरजेचं आहे आणि द्या संधी. काही त्यांनी त्यांच्या काळात बरेचसे चांगले कामं केलेले आहेत, समाधानी आहेत काही लोक आणि असेच समाधानी अजून राहावा यासाठी त्यांना सहकार्य करा अशी माझी विनंती.
त्या तीन उमेदवार आहेत, पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे आणि अं, हिंगे, अशोक हिंगे. यापैकी सरस उमेदवार तुम्हाला कोण वाटतो?
नाही, मला ताईच वाटतात, बाकी काही नाही.
का बरं?
कारण का काही त्यांनी चांगले कामं केलेले आहेत, काही संपर्कात सुद्धा आहेत ते आणि काय आत्ता बी संपर्कात येतात आणि हे बी करतात ते.
आष्टी शहरातले अजूनही काही व्यापारी आहेत, त्यांना विचारू की सध्या बीड लोकसभे सं- निवडणूक सुरू आहे. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे, अशोक हिंगे सह मोठ्या प्रमाणात उमेदवार उभे आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय होईल या निवडणुकीत?
या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये अ, गाजलेला आहे. पण विकासाच्या बाबतीत जर म्हणलं तर धस अण्णा आणि पंकजाताई यांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे आणि राहिलेला विकासही ते करतील, तर त्याच्यामुळे विकास.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे चर्चेचा, सर्व अं, सर्वांना मान्य आहे या संदर्भात, परंतु ज्या ठिकाणी हे मराठा आंदोलन सुरू झालं त्या जालना जिल्ह्यात असू द्या किंवा जवळ धाराशिव जिल्हा आहे, त्या जिल्ह्यात सुद्धा एवढं मराठा विषय नाही, परंतु बीड जिल्ह्यातच पंकजा मुंडेच्या विरोधात अं, असं रान पेटवलं जातंय का, काय वाटतं?
नाही, तसं पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा प्रचंड गाजलेला आहे. पण पंकजा मुंडे यांनी पण अ, कधी मराठा विरोधी किंवा त्यांच्या वडिलांनी सुद्धा कधी मराठी अ, च्या विषयी कधीही त्यांनी अपशब्द काढलेले नाहीये, तर त्याच्यामुळं त्यांचं पारडं आम्हाला जड वाटतं.
पंकजा मुंडे जर अं, पंकजा मुंडेंना जर संधी दिली तर ते लोकसभेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याचा विकास करू शकतील?
हा, त्यांनी नक्कीच अ, लोकांच्या भावनाचा विचार करून नक्कीच विकास करायला पाहिजे. आज मोदी साहेबांचं सरकार जर सत्तेवर आलं तर त्यांनी विकासची गंगा जिल्ह्याला आणायला पाहिजे आणि जिल्ह्याचा विकास करायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मागील मंत्रिपदाच्या काळामध्ये पंकजा मुंडेंनी विकास कामं केली का?
हा, त्या टायमाला काही विकास कामे केली, काही राहिले असतील तर ते अजून त्यांनी करून घ्यावेत, कारण सगळे ते खाटे होत नाहीत, पण अजून राहिलेले करावं त्यांनी.
काय आता अपेक्षा आहेत पंकजा मुंडे काय काय करायला पाहिजे?
आता त्यांनी आपल्या आष्टी तालुक्यामध्ये एखादे अ, रोजगार अ, साठी एखादे एम I D C चा एखादा मोठा प्रकल्प आणावा, जेणेकरून आपल्या बऱ्याचशा युवकांना इथं कामधंदा भेटला पाहिजे. आणि राहिलेलं रेल्वेचं बी जिल्ह्याचं जे जाळं विणायचं आहे त्याच्यासाठी पण त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
पंकजा मुंडे विषयी नाराजी असल्याचं सांगितलं जातं, आहे का काही नाराजी?
नाही, तशी काही आम्हाला एवढी काही नाराजी आम्हाला तरी दिसून येत नाही. आज अण्णा जसं म्हणतील तसे पूर्व दिशा, अण्णा म्हणतील तसंच आम्ही करणार आहोत. जरी असलो तरी अं, पंकजाताई यांनाच मतदान करणार आहोत.
आष्टी शहरातल्या व्यापाऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. बीड लोकसभा निवडणुकीसंदर्भात जनतेच्या मनात काय, व्यापाऱ्यांच्या मनात काय, आपल्यासोबत आष्टी शहरातले काही व्यापारी आहेत, त्यांना विचारू. काय वाटतं तुम्हाला, सध्या अ, बीड लोकसभेची निवडणूक सुरू आहे, महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे, महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे पाटील उभा आहेत. काय आहे ह्या निवडणुकीसंदर्भात, तो कोण उमेदवार सरस आहे, काय वाटतं?
या बीड लोकसभा मतदारसंघाचे जे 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 कोणी उमेदवार आहेत या तिन्ही उमेदवारापैकी आदरणीय पंकजाताई मुंडे या अं, बजरंग महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे यांच्यापेक्षा कितीतरी पटीने सुशिक्षित उमेदवार आहेत, त्याचबरोबर त्यांना राजकीय वारसा आहे आणि याच्या अगोदर त्यांनी ग्रामविकास खातं पाच वर्ष विविध खात्याच्या जबाबदाऱ्या अतिशय व्यवस्थितपणे हाताळलेल्या आहेत आणि या दोन्ही उमेदवाराच्या तुलनेत पंकजाताई मुंडे या खूप अशा सरस उमेदवार आहेत. त्यामुळं पंकजाताई मुंडे या सगळ्या सर्व उमेदवारापेक्षा निश्चितच कितीतरी पटीने यांच्यापेक्षा उजव्या उमेदवार आहेत.
अ, पै- अ, आरक्षणासंदर्भात चर्चा केली जाते, परंतु बीड जिल्ह्याने आजपर्यंत कुठल्याही जातीपातीचा विचार न करता वेगवेगळ्या समाजाचे खासदार म्हणून निवडून दिलेत, काय वाटतं?
आजपर्यंत आपल्या बीड जिल्ह्याचा इतिहास पाहिला तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या अनेक जातीचे धर्माचे अ, खासदार निवडून दिलेले आहेत. जरी थोडाफार अ, आरक्षणाचा फॅक्टर असला तरी सुद्धा जो काही सुशिक्षित मतदार आहे त्यांच्या लक्षात आलेला आहे की की बुवा आपले प्रश्न हे भाज भारतीय जनता पार्टीच सोडू शकते आणि जरी बाकीचे महाविकास आघाडी किंवा कोणाला जरी मतदान दिलं तरी त्यांचं काही क- म्हणजे उपयोग होणार नाही. कारण तरी अ, आपल्या बीड जिल्ह्यातल्या मतदारांनी आपलं जे बहुमूल्य असं मतदान आहे ते विनाकारण वायाला न घालता जो उमेदवार निवडून येणार आहे, ज्याची सत्ता देशामध्ये येणार आहे आणि आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांचं जे काही अधुरं स्वप्न राहिलेलं आहे बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी, ते पंकजाताई माध्य पंकजाताईच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा निश्चितच विकास होईल. आणि अं, मुंडे साहेबांच्या त्या कन्या असल्यामुळं थेट ते नरेंद्र मोदी यांच्या ब- शी बोलून आपल्याला जो काही राहिलेलं जे मुंडे साहेबांचं अधुरं स्वप्न आपल्या अं, बीड जिल्ह्यामध्ये नक्कीच ते पूर्ण करतील. आणि आमच्या तालुक्यातले भाग्यविधाते आ- आमदार साहेब अण्णा सुरेश अण्णा धस हे दोन्ही मुलं आणि अण्णा दिवस आणि रात्र आदरणीय पंकजाताईसाठी रोज सकाळी सहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत कॉर्नर बैठका अ, घेत आहेत, तरी अ, लोकांचा त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
अजून एक शहरातले नागरिक आहेत, त्यांना विचारू की काय वाटतं, सध्या निवडणूक जोमाने सुरू आहे, अवघ्या दहा दिवसावर मतदान आलेले आहे. अ, तीन उमेदवार आहेत, अ, प्रामुख्याने पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे आणि अशोक हिंगे, काय वाटतं तुम्हाला?
ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर एक पंकजाताई हा सरस उमेदवार आहेत आणि जिल्ह्याचा विकास तेच करू शकतात, कारण ते महा मध्ये मंत्री असल्यानंतर त्यांनी बरेच विकास कामं बीड जिल्ह्यामध्ये आणले आणि ते पूर्ण केले. पण मध्ये त्यांना कालांतराने संधी न मिळाल्यामुळे ते काही विकास काही म्हणजे ल- करू शकले नाहीत. त्याच्यामुळं मला वाटतंय की ते <clears throat> त्यांना ते जर निवडून आले तर उद्याच्याला जिल्ह्याचा विकास करू शकते.
आष्टी मतदारसंघात सध्या कसा प्रचार सुरू आहे?
आष्टी मतदारसंघात तसा प्रचार चांगला चालू आहे. तसं धससाहेब पण दिवस आणि रात्र एकत्र करतायत. त्यांचे दोन्ही मुलं पण सर्व गाव पिंजून काढतायत आणि तसं पाहिलं सुशिक्षित वर्ग आहे आणि स ते काय म्हणजे मत त्यांचं वायाला घालणार नाही. पंकजाताईलाच निवडून देते असं मला वाटतं.
आष्टी तालुक्यातून सर्वात जास्त कोणाला लीड राहील काय वाटतं?
आष्टी तालुक्यात तसं पाहिलं तर अं, <clears throat> पंकजाताईलाच लीड राहील.
आरक्षणाची चर्चा होत आहे, त्याच्यामुळे काय परिणाम होईल का?
नाही, आपण अं, जास्त परिणाम नाही होणार, कारण धससाहेब हे दिवस रात्र एक करीत आहेत आणि सर्व गावोगावात जाऊन कॉर्नर बैठका घेत आहेत, त्याच्यामुळे असं काही जास्त परिणाम होणार नाही.
अजूनही शहरातले काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे जाऊन काय परिस्थिती सध्या या निवडणुकी संदर्भात जाणून घेऊ. शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातल्या एका ज्यूस सेंटर मध्ये आपण आहोत आणि आपल्यासोबत आष्टा हरिनारायण जिल्हा परिषद माजी सदस्य शिंदे आहेत. त्यांना विचारू की काय सांगाल नाना, गेल्या अनेक वर्षापासूनची तुम्ही ही निवडणूक बघताय आणि सध्या बीड जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक चांगलीच रंगात आली, अवघ्या दिव काही दिवसावर ही निवडणूक होणार आहे. तर महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे, महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे आणि वंचितचे अशोक हिंगे हे उमेदवार आहेत. काय वाटतं तुम्हाला काय आहे?
ही ही मुलगी जी आहे ना, ही मुलगी काही मतांनी निवडून येणार आहे.
म्हणजे पूर्वी मुंडे साहेब अ, जसे प्रश्न मांडायचे, संपूर्ण देशभरामध्ये मुंडे साहेबांचं नाव होतं आणि त्यांच्या पाठोपाठ आता पंकजा मुंडेंचं पण काम सुरू आहे. तर क- त्यांना जर संधी दिली तर लोकसभेच्या माध्यमातून, भाजप सरकारच्या माध्यमातून विकासासाठी आष्टी तालुक्यात प्रश्न सोडतील?
सोडते प्रश्न, ब- बरोबर सोडते ती. प्रश्न सोडायला हुशार मुंडे साहेबची मुलगी आहे ती, प्रश्न सोडणारच आहे ती.
आणि आता सध्या अ, बीड आष्टी मतदारसंघात कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? अ, आजी माजी आमदार सर्व एकत्र आहेत.
ही अण्णा खूप हिंडत आहेत. अण्णामुळं आम्हाला म- मुंडे साहेब आम्हाला हे करावं लागेल, मतदान करावं लागेल.
ग्रामविकास मंत्री असताना पंकजा मुंडेंनी काही विकास कामं केले?
विकास काम की हुशारी काम करणारी.
अजूनही काही अ, गावकरी आहेत, त्यांना विचारू काय वाटतं तुम्हाला, काय हे इलेक्शन संदर्भात कशी परिस्थिती?
परिस्थिती आता आमचं असं आहे, आमच्या गावामधील आमचे ज्येष्ठ नेते महादेव नाना शिंदे, माजी बीड जिल्हा परिषद सदस्य, सतीश आबा शिंदे जिल्हा परिषद सदस्य, अं, काका आप्पा शिंदे, आम्ही यांच्या पाठी म्हणजे यांच्या मागं असतो. हे जसे सांगते तसे आम्ही ऐकणार इथं. आम्ही काही सर्वसामान्य माणसं आहोत, त्याच्यामुळं आम्ही त्यांचीच ऐकणारी माणसं आहेत.
आता हे तर सर्व ताईंचाच प्रचार करतात.
मग ती जसं म्हणते तसं आम्ही ऐकणार आहेत ना.
एकूणच आपण पाहिलं की सध्या अ, ठिकठिकाणच्या गावकऱ्यां अशा प्रतिक्रिया आष्टी शहरातल्या नागरिकांनी व्यक्त केल्यात. मागील काही दिवसापासून आष्टी तालुक्यातला गावागावांचा आढावा आज मराठीच्या माध्यमातून घेतला आहे. नागरिकांच्या मनात काय, गावकऱ्यांच्या मनात काय, गावकऱ्याच्या वाट्यावर जाऊन थेट प्रतिक्रिया घेऊन बीड लोकसभेचा आढावा आपण या ठिकाणी देत आहोत. पाहत रहा Aaj Marathi. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा Aaj Marathi. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.